कर्जत जामखेड तालुक्याचे आमदार रोहित पवार यांच्याकडे किती सोने आहेत, किती चांदी आहेत, किती हिरे मोती आहेत व त्यांची स्थायी मालमत्ता व स्थूल मालमत्ता किती आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी अभि सरवर आपल्या सर्वांचे ऑफिशियल अभि सरवर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. 2024च्या ॲफिडेव्हिटनुसार रोहित पवार यांचं वय 39 वर्ष आहेत. त्यांचा व्यवसाय शेती व सर्व्हिस यामधून ते कमाई करतात. 2024च्या ॲफिडेव्हिटनुसार रोहित पवार यांच्याकडे 4 लाख रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे 2.5 लाख रुपये कॅश आहेत. रोहित पवार यांच्या बँक खात्यामध्ये 18 कोटी 62 लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या खात्यामध्ये 83 लाख रुपये आहेत. रोहित पवार यांनी 9 कोटी 65 लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे व त्यांच्या पत्नीने 1 कोटी 18 लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. रोहित पवार यांनी 17 कोटी 98 लाख रुपयाचे वैयक्तिक कर्ज दिलेले आहेत व त्यांच्या पत्नीने 1 कोटी 38 लाख रुपयाचे वैयक्तिक कर्ज दिलेले आहेत. रोहित पवार यांच्याकडे 410 ग्रॅम सोने आहेत व चांदी 5134 ग्रॅम आहेत व 64 कॅरेट डायमंड आहेत. रोहित पवार यांच्याकडे 44 लाख रुपयाचे घड्याळ आहेत. त्यामध्ये ओमेगा, कार्टर आणि रॉयलेक्स इत्यादी घड्याळे येतात. रोहित पवार यांच्या पत्नीकडे 4834 ग्रॅम सोने आहेत व 13,000 ग्रॅम चांदी आहेत. 45 लाख रुपयाचे डायमंड आहेत. रोहित पवार यांच्या पत्नीकडे रॉयलेक्स आणि ओमेगा या 7 लाख रुपयाच्या घड्याळी आहेत. रोहित पवार यांच्यावर 12 कोटी 45 लाख रुपयाचे कर्ज आहेत. रोहित पवार यांनी 86 लाख रुपयाचा इन्शुरन्स काढलेला आहे. रोहित पवार व त्यांच्या पत्नीच्या नावावर स्थूल मालमत्ता 55 कोटी 47 लाख रुपयाचे आहेत. रोहित पवार व त्यांच्या पत्नीच्या नावावर स्थायी मालमत्ता 44 कोटी 98 लाख रुपयाची आहेत. रोहित पवार यांची संपूर्ण प्रॉपर्टी 100 कोटी रुपयांची आहेत. त्यांच्या सर्व कमाई शेती आणि सर्व्हिसमधून कमावलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कोणत्या आवडत्या आमदार खासदाराची माहिती हवी असेल तर कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.